तिकडे नांदेड जिल्ह्यामधील मुखेड तालुक्यातील हसनाळ येथील अडकलेल्या महिलांना एसडीआरएफच्या टीमनं बाहेर काढलेलं आहे. बाहेर आलेल्या महिलांनी एकच आक्रोश केलाय.
या कारची बाहेर काढण्याची व्यवस्था करत आहे या रस्सीच्या सहाय्याने.
अजून या गावामध्ये बचाव कार्य सुरू आहे. हसनाळ आणि रावणगाव पाण्यामध्ये बुडाल्याचं चित्र आहे. अनेक गावकरी अजूनही पाण्यामध्ये अडकलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर बचाव कार्य सुरू आहे.
ओढा
योगेश लाटकर आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात.
या.
योगेश, या ठिकाणी सध्या एसडीआरएफचं बचाव कार्य सुरू आहे, त्या व्यतिरिक्त लष्कराची टीम सुद्धा बोलवण्यात आलेली होती, ती टीम कधीपर्यंत दाखल होणार आहे, बचाव कार्याची नेमकी काय अपडेट आहे?
कार अडकलेली होती. सर्व कार्यकर्ते या कारची बाहेर काढण्याची व्यवस्था करत आहेत.
निश्चितपणे ऋतुजा, एक समाधानाची बाब आपल्याला आता सर्वांना सांगावी लागेल की एसडीआरएफने रावणगाव असेल किंवा हसनाळ असेल, इथं जे लोक होते, साधारणपणे एकशे पासष्ट लोक होते, त्यांना यशस्वीरित्या रेस्क्यू केलेला आहे. त्यामुळे आता इंडियन आर्मी इथे पोहोचेल का याबद्दल साशंकता आहे, कारण त्यापूर्वीच एसडीआरएफने आपलं काम यशस्वीरित्या फत्ते केलेलं आहे. इंडियन आर्मीला पोहोचण्याची वेळ जी आहे इथं अजून अर्धा ते पाऊण तास सांगितली जाते, परंतु अजूनही ती इंडियन आर्मी इथं आलेली नाहीये. पण त्यापूर्वी एसडीआरएफने रावणगाव असेल, हसनाळ असेल किंवा हे जी सात गाव आहेत यातील मिळून साधारणपणे एकशे पासष्ट लोकांना सुखरूप रेस्क्यू केलेले आहे. केवळ लोकांनाच नव्हे तर त्यांचे जे पाळीव प्राणी असतील, शेळी, बकरी असेल किंवा कोंबडे असतील, यांना सुद्धा रेस्क्यू केलेला आहे आणि त्या बोटमध्ये आणलेलं आहे. त्यानंतर आता प्रशासन आणि एसडीआरएफचे जे कमांडर आहेत ते स्वतः या गावामध्ये परत एकदा बोटच्या मदतीनं गेलेले आहेत आणि अजून कोणी व्यक्ती अडकलेला तर नाही ना याची खातरजमा केली जात आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवसभर जरी पाऊस पडलेला नसेल तर आता पुन्हा एकदा पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. शिवाय आता सूर्य मावळलेला आहे आणि त्यामुळं आता रेस्क्यू कार्य करण्यामध्ये मोठ्या अडचणी येणार आहेत. प्रेक्षकांसाठी अजून एक महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला सांगावी लागेल ती म्हणजे आता गोदावरी नदीला देखील पूरसदृश्य परिस्थिती नांदेड शहरात निर्माण झालेली आहे. विष्णुपुरी प्रकल्प जो आहे, जो नांदेडची तहान भागवतो, त्याचे दहा दरवाजे प्रशासनाला उघडे करावे लागलेले आहेत आणि त्यामुळं नदीच्या मुख्य पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. शहरातला दासगणू पूल जो आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. तर आता हे मुखेड जो परिसर आहे या मुखेड परिसरातले रेस्क्यू ऑपरेशन एक प्रकारे संपलेलं आहे, परंतु याची औपचारिक घोषणा अजूनही प्रशासनाकडनं करण्यात आलेली नाहीये, कारण एसडीआरएफचे अधिकारी, पोलीस दल आणि महसूलचे अधिकारी हे आता रावणगाव, हसनाळ या गावांमध्ये पुन्हा एकदा बोटीच्या सहाय्यानं जाऊन पुन्हा एकदा खातरजमा करतायत की अजून कोणी तिथं शिल्लक तर नाही ना. गावातील पोलीस पाटील असेल, सरपंच असेल किंवा अन्य प्रमुख सामाजिक कार्यकर्ते असतील यांच्याशी संपर्क साधून गावात कोणी आहे का?
अगदी, आणि त्यामुळे योगेश, ही अत्यंत दिलासादायक बातमी आहे, दिलासादायक बाब आहे. सर्व गावकऱ्यांना सुखरूप वाचवण्यात आलेलं आहे. त्यानंतर जिल्हाधिकारी सुद्धा आढावा घेतील. धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर या सगळ्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
परंतु संख्या दीडशे दोनशेपेक्षाही जास्त आहे, तर ते आपल्याला लवकरच कळेल. त्याचसोबत आता पुढच्या ज्या येणारा जो दिवस आहे याच्यामध्ये लातूरला ऑरेंज अलर्ट आहे आणि आपल्याकडं पण वेदर फोरकास्टमध्ये पाऊस आहे. तर यामध्ये विसर्गाचा मॅनेजमेंट मोठा मुद्दा आहे. तर मी जे तेलंगणाचे प्रधान सचिव आहेत जलसंपदाचे, त्यांच्याशी मी संपर्क साधलेला आहे आणि पोचमपाड धरणातून जो होणारा विसर्ग आहे तर त्याला व्यवस्थित मॅनेज करण्यासाठी आमचं चांगलं कॉर्डिनेशन आहे. बिदर कलेक्टर आहे, लातूर कलेक्टर आहे, यांच्यासोबत पण आम्ही एक आता चर्चा केली. दुर्दैवाने तिकडून येणारा जो फ्लो आहे तो अनकंट्रोल्ड आहे, परंतु तिथल्या ज्या फ्लो लेवल्स आहेत तर त्या वेळोवेळी आम्हाला त्या शेअर करतायत. परंतु सुदैवाने आता पाऊस थांबला आहे आणि पाणी पातळी थोडीशी ओसरलेली आहे, तर जे उर्वरित जे बचाव कार्य आहे ते आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू.